सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. खालिद का शिवाजी हा चित्रपट येत्या आठ ऑगस्ट रोजी चित्रपट थिएटरमध्ये प्रदर्शित होणार आहे. मात्र त्यापूर्वीच हा चित्रपट वादाच्या भोवऱ्यात सापडला आहे. सदर चित्रपटातून छत्रपती शिवाजी महाराज यांचा चुकीचा इतिहास दाखवला जात असल्याचं आरोप हिंदुत्ववादी संघटनांकडून करण्यात येत असून त्यामुळे या चित्रपटाविरोधात हिंदुत्ववादी संघटनांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. सदर चित्रपटाच्या प्रदर्शनावर बंदी घालण्याची मागणी हिंदुत्ववादी संघटनांकडून करण्यात येत आहे. खालिद हा शिवाजी हा चित्रपट कोपरगावसह अहिल्यानगर जिल्ह्यात प्रदर्शित करण्यात येऊ नये या मागणीचं निवेदन सकल हिंदू समाज कोपरगाव व विश्व हिंदू परिषद बजरंग दल कोपरगाव प्रखंडा यांच्या वतीने कोपरगाव शहरा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांना देण्यात आलंय. सदर निवेदनातून या चित्रपटाचे निर्माते, लेखक, दिग्दर्शक, प्रसारमाध्यमे तसेच हा चित्रपट परदेशी पाठवून छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाची मोडतोड करण्यात सामील असलेल्या सर्व ज्युरी, अधिकारी, मंत्री आणि तसेच अन्य संबंधितांवर अफवा पसरवणे, अपप्रचार करणे, धार्मिक भावना दुखावणे, धार्मिक स्थळांबाबत अपप्रचार करणे याबाबत कठोर कायदेशीर कार्यवाही करण्याची मागणी करण्यात आली आहे. सदर चित्रपट कोणत्याही परिस्थितीत प्रदर्शित न होऊ देण्याचा आक्रमक पावित्रा हिंदुत्ववादी संघटनांनी घेतला असून यावेळी त्यांनी याबाबत इशारा दिला आहे. यावेळी सकल हिंदू समाज बांधव, विश्व हिंदू परिषद बजरंग दल कोपरगावचे पदाधिकारी, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय श्रीराम. आज कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला विश्व हिंदू परिषद बजरंग दलामार्फत निवेदन देण्यात येत आहे की उद्या प्रदर्शित होणारा चित्रपट खालिद का शिवाजी या पिक्चरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव एकेरी उल्लेखात घेण्यात आलंय सर्वप्रथम. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज हे हिंदू अस्मितेचे शिरोमणी, त्यांचा इतिहासा इतिहास हा जसा आहे तसा सांगणं उ- उचित आणि गरजेचं आहे. परंतु मग एक काल्पनिक पात्र असल्याप्रमाणे हा रंगवला गेला आहे आणि सर्व धर्म समभावाचा उदो उदो करण्याचा प्रयत्न केला गेला आहे. त्यामुळं जो आहे तो इतिहासाला धरून पिक्चर प्रदर्शित व्हावा या मागणीसाठी आम्ही आज निवेदन दिले आहे. अन्यथा हा पिक्चर प्रदर्शित होऊ देणार नाही. जय श्रीराम.
आम्ही इथं कोपरगाव पोलीस कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला आलो होतो. सकल कोपरगाव सकल हिंदू समाजातर्फे आम्हाला निवेदन द्यायचं होतं की एक पिक्चर रिलीज होतोय खालिद का शिवाजी. तर या पिक्चरमध्ये शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख करण्यात आलेला आहे आणि इतिहासाला न धरून वेगळ्या पद्धतीने इतिहास मांडण्यात आलेला आहे. तर आमचा या पिक्चरला विरोध आहे की या पिक्चरमध्ये जे दाखवण्यात आलेलं आहे ते चुकीच्या पद्धतीने दाखवण्यात आलेलं आहे. हिंदू धर्माच्या पद्धतीने हा पिक्चर दाखवलेला नाहीये. आमच्या सकल हिंदू समाजाचं असं म्हणणं आहे की हा जो पिक्चर आहे हा इतिहासाच्या हिशोबाने व्हायला पाहिजे, इतिहासाच्या विरुद्ध व्हायला नको. याच्या.
निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव.
मान्सून धमाका, तीस ते सत्तर टक्क्यांपर्यंत भव्य सूट. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आकर्षक आणि दर्जेदार कपडे. तर वाट कसली पाहताय? आजच भेट द्या एच एम राजपाल, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव.